hanumanji को प्रणाम. महानत्यागी बाबा jumdeoji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, ज्यांचे ध्येय बलवान, संकटच्यावेळी साथ देतो एक भगवान. माझे नाव भाग्यश्री नीतेशजी तांगडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत ऐकलेला एक अनुभव सादर करीत आहे. श्री सुकरामजी शिवणकर रा. साखरीटोला यांचा अनुभव आहे. साखरीटोला या गावात कोले नावाची व्यक्ती राहत होती. त्यांच्याकडे सहा एकर शेती होती. त्या शेतामध्ये साप राहायचा. ज्यांनी आधी ती शेती केली होती त्यांनी आपले प्राण गमावले होते. त्यामुळे त्याची शेती ठेक्यानी कोणीही करायला तयार नव्हते. पाच वर्षांपासून ती शेती पडीत होती. सुकराम शिवणकर हे परमात्मा एक या मार्गातील सेवक होते. हे गोरगरिबातून जीवन काढत होते, तर ती जमीन शिवणकरजींनी करायचे ठरवले. कोलेजींनी सुकरामजीला सांगितले की ही जमीन धोक्याची आहे व इथे साप आहे आणि साप दंशामुळे आधी दोन व्यक्ती मरण पावले आहेत. त्यावर शिवणकरजी म्हणाले की माझ्यासोबत बाबा हनुमानजी आहे, मला कोण मारेल? त्यानंतर ते आपल्या शेतावर निघून आले. शेतात बैलगाडीने चिखल करून ते बसले होते. त्याच दरम्यान त्यांची मुलगी हिरनाबाई जेवण घेऊन आली. त्यानंतर सुकरामजींनी जेवण केले आणि क्षणभर विश्रांती घेतली. त्यानंतर जिथे बैल बांधून होते तिथे गेले. तिथे एक झाड होते आणि झाडाजवळ एक डुबन होते. त्या डुबनरामध्ये साप राहत होता. हे सुकरामजीला माहिती नव्हते. बैल सोडून जात होते. त्याच दरम्यान त्यांच्या पायाला सापाने दंश केला. त्यांना वाटले की गवत असेल. त्यांनी पाय झटकला तर झटकताच क्षणी त्यांच्या पायाला सापाने दंश केलेला दिसला. जवळच त्यांची मुलगी उभी होती. सापाला पाहून ती घाबरली आणि ती ओरडली, माझ्या बाबूजीला सापाने दंश केला आहे, वाचवा, वाचवा म्हणून ओरडत होती. बाजूच्या शेतातील शेतकरी शिवणकरजींच्या शेताकडे धाव घेतली आणि मुलीला ओरडण्याचे कारण विचारले. माझ्या बाबूजीला सापाने दंश केला आहे म्हणून ती सांगू लागली. त्यावर शेतकरी म्हणू लागला की या कारणामुळेच ही जमीन कोणी करायला तयार नव्हते. याआधी सापामुळेच दोन व्यक्ती दगावले आहेत, तर ते नाही वाचले तर हे सुद्धा वाचणार नाही. त्याकरिता सुकारामजीला तांत्रिक जवळ घेऊन जावे लागेल, नाहीतर हे दगावतील. त्यावर सुकारामजींनी नकार दिला आणि बोलू लागले की मी सर्पवाल्यांकडे जाणार नाही आणि आपल्या मुलीला म्हटले की बेटा तू पाणी घेऊन ये.
त्यानंतर हिरानाबाईने एका लोट्यात विहिरीचे पाणी आणले. सुकरामजींनी अकरा फुकाचे तीर्थ केले आणि काही वेळ विश्रांती घेतली. त्यानंतर आपल्या कामाला लागले. काम करते वेळी त्यांना घाबरल्यासारखे वाटत होते. सायंकाळी ते घरी गेले आणि घराजवळच्या तीन सेवकांना ही घटना सांगितली. तर सेवकांनी सुकरामजीला सांगितले की, तू अंगणातच राहा आणि आंघोळ करून बाबा हनुमानजींची ज्योत लावून क्षमा माग. अशी हिंमत सेवकांनी दिली. त्यानंतर ज्योत लावली आणि परमेश्वरांनी त्यांची भीती दूर केली. सुकरामजी तीर्थ पिऊन ठीक झाले. दुसऱ्या दिवशी शेतात गेले. पूर्ण पावसाळा ऋतूच्या शेवटपर्यंत त्यांनी काम केले, तरीसुद्धा साप, विंचू काहीही दिसले नाही. अनेकातील लोकांना आश्चर्य वाटलं की सापाने दंश केला तरीही काही झाले नाही. यांना काहीतरी जादूटोणा येत असावा. माझ्या मुलीला ताप येते, झाडफूक करून द्या म्हणून लोक त्यांच्या घरी येत होते. पण सुकरामजी म्हणायचे की, मी परमात्मा एक मार्गातील सेवक आहे आणि बाबा हनुमानजी व बाबा जुमदेवजीला मानत असतो. मला झाडफूक काही येत नाही असे ते सांगायचे. त्यानंतर तीच जमीन सुकरामजींनी पाच वर्ष केली. तिथे साप वगैरे काहीही दिसला नाही आणि त्या जमिनीवर आजही साप दिसत नाही. अशी कृपा बाबा हनुमानजींनी सुकरामजीवर केली आणि आज सुकराम शिवणकर मु. रामपूर साखरीटोला मध्य प्रदेश येथे मार्गदर्शक आहेत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक सौ भाग्यश्री नीतेशजी तांगडे, रा. लोहारा, उमरेड, जी. नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.